नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. VITA नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार संपला असून आमदार सुहास बाबर यांच्या सभांना, पदयात्रांना आणि कोपरा सभांना मिळत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे शिवसेनेचे पारडे जड असल्याचं चित्र उमटत आहे. प्रचाराच्या केंद्रस्थानी विकास हा मुद्दा ठेवत शिवसेनेने पहिल्या दिवसापासून नागरिकांशी थेट संवाद साधण्यावर भर दिलाय. गाठीभेटी, घरभेट मोहीम, रॅली आणि कोपरा सभा या सर्व ठिकाणी पक्षाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक 5, 9 आणि 10 मधील कोपरा सभामध्ये नागरिकांशी संवाद साधताना आमदार सुहास बाबर यांनी शहराच्या विकासाचा सविस्तर रोडमॅप सादर केला. यावेळी VITA शहरात परिवर्तन होणारच, या परिवर्तनाच्या लढाईत तुम्हीही सामील व्हा. हे शहर राज्यातील सर्वोत्तम शहर बनवण्याचा शब्द मी देतो. विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, असे ते म्हणाले. सत्ताधाऱ्यांनी गेली 40 वर्ष सत्ता भोगली, पण सांगण्यासारखं एकही काम नाही. मागील निवडणुकीतील त्यांचे वचननामे तसेच याही निवडणुकीत दिसत आहेत. नवा विचार नाही, नवं ध्येय नाही. पुढे बोलताना ते म्हणाले, आम्ही शहरासाठी आणलेला निधी, केलेली विकास कामे आणि पुढील 5 वर्षांचा ठोस विकास आराखडा आम्ही जनतेसमोर ठेवत आहोत. पाणीपुरवठा, रस्ते, क्रीडा संकुल, उद्याने, वाहतूक व्यवस्था, डिजिटल सुविधा अशा सर्व स्तरावर शहराला स्मार्ट करण्याचं आमचं व्हिजन आहे. यावेळी प्रभाग 9चे उमेदवार युवा नेते अमोलदादा बाबर, लीला रामचंद्र भिंगारदेवे, प्रभाग 5चे उमेदवार रुपाली धर्मेश पाटील, संजय भिंगारदेवे, प्रभाग 10चे उमेदवार शीला अशोक लिपारे, विनोद गुळवणी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळे, ज्येष्ठ नेते उत्तम बापू चोथे, अमर शितोळे, श्रीकांत ताळेकर, समीर कदम, कृष्णा अण्णा गायकवाड, शरद गायकवाड, अनिल काका हराळे तसेच युवक, महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला त्याच्यावरती तसा आम्ही अन्याय केला आहे. 2011ला जसं आज अनिल अप्पांना फसवलं, तसं 2011 साली एकदा आपल्याला फसवलं होतं आणि त्या फसवणुकीच्या काळामध्ये पराभूत होणार आहे हे माहीत असून दादा त्याला लढला होता प्रभाग क्रमांक 2 मधून आणि त्याचा पराभव झाला. 2016 सालच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तो त्या प्रभाग क्रमांक 2 मधून निवडून आला आणि त्या 2 नंबरच्या प्रभागामध्ये इतकं प्रचंड काम केलं, इतका तो प्रभाग अगदी घट्टपणे बांधून ठेवला. म्हणजे आज तिथे दादा उभं राहिलं असतं तर दादा किमान 1000 मतांनी निवडून आला असता. पण पार्टीची आवश्यकता, पार्टीला या 4-5 प्रभागावरती एक सक्षम नेतृत्व देण्यासाठी आपण दादाचा निर्णय प्रभाग क्रमांक 9 मध्ये उभा करायचा निर्णय घेतला. त्यांना अगदी तो दिलखुलासपणे मान्य करून तो या प्रभागामध्ये उभा राहिला. हे पार्श्वभूमी इथल्या सगळ्या प्रभागातल्या लोकांना माहिती असणं खूप आवश्यक आहे.
आता प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आलोय. आता मला काय उद्या कुठला प्रचार होईल असं काय वाटत नाही, म्हणजे आपलं काय फॉर्मली कोणतरी भेटेल, फोन करेल, एवढाच विषय होईल. दिले जरी परमिशन तरी काय बापू कोण प्रचार उद्या उमेदवार करतील असं काय वाटत नाही. मला या शहराच्या बाबतीमध्ये माझ्या ज्या भावना आहेत त्या भावना मी परवाच्या सभेमध्ये सगळ्या व्यक्त केल्या होत्या. अनेक मंडळी सभेसाठी उपस्थित होते, जे उपस्थित नव्हते त्यांनी सगळ्यांनी सोशल मीडियाला माझं भाषण बघितलंय, सगळ्या चर्चा झाली, त्याच्यावरती निर्णय झाले. म्हणजे मी माझ्या युट्यूबच्या अकाउंटवरून ज्यावेळेला हे ऑनलाईन होतं तेव्हा 30,000 लोक एका वेळेला बघत होते माझं ऑनलाईन भाषण. त्यामुळे आता परत मी त्याच विषयावर बोलायचं का, तर मी काय त्या विषयावरती फारसं बोलणार नाही. पण त्या भाषणाच्या नंतर जी माझी पदयात्रा झाल्या, ज्या ठिकाणी मी घर टू घर भेटलो, किंवा काल जसं आज अनेक वक्त्यांनी सांगितलं, गायकवाड सरांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की या ठिकाणी सभा होते, हा मूळचं VITA आहे, हा गावभाग आहे, इथं एका बाजूला नाथबाबाचं मंदिर आहे, एका बाजूला मारुतीरायाचं मंदिर आहे, इथं लिंगायत समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, मुस्लिम समाज आहे, सगळे समाज गुन्ह्यागोविंदाने, कुंभार समाज आहे, सगळे एकत्रित राहतात. अशा ह्या भागामध्ये यापूर्वी नगरपालिकेच्या निवडणुकीला अशा सभा आपल्या कधी होत नव्हत्या, पण त्या आज होत आहेत हे गायकवाड सरांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं. माझ्या दृष्टीने काल दोन घटना अत्यंत महत्वाच्या घडल्या. त्या घटना कुठल्या होत्या, तर फुलेनगरमध्ये आमची सभा होती आणि आता समीर कदम लगेच हसले, फुलेनगर सभा आहे म्हणून. आणि फुलेनगरचा ह्यापूर्वीचा अनुभव कसा होता, तर थोडा त्या लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी वेगळं मत होतं, त्या लोकांच्या मनामध्ये कुणाची तरी दहशत होती, भेटायला गेलं तरी लोक दरवाजा बंद करून ठेवायचे. आणि मग मी म्हटलं फुलेनगरमध्ये सभा घ्यायची, लोक तर सगळे बोलवा, म्हणून मी तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करून मी परत सभेला गेलो आणि मला आश्चर्य वाटलं, किमान 200 महिला होत्या सगळ्या आणि पुरुष वेगळे होते. आणि मग त्या ठिकाणी काम करणारे जे नवीन मुलं आहेत त्या मुलांनी माझं भाषण होण्यापूर्वी मनोगत व्यक्त केलं, काही परखड मनोगत व्यक्त केलं, काही लोकांनी सांगितलं की ज्या उमेदवाराला आम्ही यापूर्वी निवडून दिलं त्यांनी परत तोंडच दाखवलं 9 वर्षात. मग सुखदुःखाच्या कार्यक्रमाला नाही, एखादं काम नाही, ती सगळी मुलं सांगत होती. आणि ज्याला माझं नाव भाषणाला घेतलं त्यावेळेला एक भगिनी उठून आली आणि म्हणजे मला बोलायचं आहे. आता मला शंका, आता बिचारी माझ्यावर बोलते काय म्हणले, म्हणलं द्या म्हणलं माईक त्यांना. आणि त्यांनी माईक घेतला आणि त्यांचे डोळे पाणावले होते. आणि त्यांनी मला असं सांगितलं की आम्ही तुमचं भाषण सगळं बघितलं आणि आज सकाळपासून आमच्या कुटुंबामध्ये एकाच विषयाची चर्चा आहे. म्हणलं कुठल्या विषयाची चर्चा आहे? तर तुम्ही जे सांगताय आमचा एक जरी नगरसेवक चुकला तरी त्या दिवशी त्या नगरसेवकाचा राजीनामा घेणार. हे सगळ्यात जास्त आमच्या कुटुंबामध्ये चर्चा केलेला विषय आणि आम्हाला सगळ्यात आवडलेला विषय. आणि मग ती आमची भगिनी बोलायला लागली, तिने त्याच्यावरनं परत त्या ह्याच विषयावरती आला की नगरसेवक परत कधी आले नाही, एकही काम गेल्या 9 वर्षामध्ये फुले नगरमध्ये झालं नाही. आणि खालनं महिला सांगायला लागल्या मला, त्यांनी त्यांच्या अपेक्षा व्यक्त केल्या. त्यांनी सांगितले की तुम्ही महिलांसाठी काहीतरी उद्योग उभारणी केली पाहिजे, आम्हाला काम करण्याशिवाय पर्याय नाही, आम्हाला दुसऱ्याच्या बांधावरती शेतावरती काम करायला जावं लागते. हे सगळं सांगत असताना त्या प्रभागाची इतकी दुर्दशा, मला असं वाटतं की मी सुद्धा नेतृत्व करताना आपण कुठेतरी कमी पडतोय का काय, अशी अवस्था त्या प्रभागाची. आणि फक्त मला एकाच गोष्टीचं समाधान होतं की महिला बोलायला लागल्या. तिथली सभा संपवली आणि मी भवानीनगरला सभेला गेलो. भवानीनगरच्या सभेमध्ये तिथल्या सगळ्यांनी भाषणं केली, आपल्या उमेदवारांनी भाषण केलं आणि माझ्या भाषण वेळेला उठलो मी. माझं भाषण चालू असताना त्या गावातला एक तरुण मुलगा उठून आला आणि माझं भाषण थांबवून त्याने मला सांगितलं की माझ्या भवानीनगरची शाळा ही मॉडेल स्कूल झालं पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे, असं त्याने माझं भाषणात चालू असताना त्याने मला सांगितलं माईक जवळ येऊन. मला आनंद झाला. मला एकाच गोष्टीचा आनंद झाला. माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं काय होतं, गेल्या 3 वर्षामध्ये VITA शहरामध्ये चेअरमन साहेब विकास काम होते ही बाजूला राहिले, पण ह्या शहरामध्ये लोकशाही रुजवण्यामध्ये आपण यशस्वी ठरलोय, याचा मला सगळ्यात जास्त आनंद निर्माण झाला. लोक बोलायला लागली, माता भगिनी बोलायला लागली, महिला सांगतायत काम केलं नाही मागच्या नगरसेवकानं, कसला दिसतो ते पण माहित नाही. एखादा तरुण मुलगा सांगतोय माझ्या गावची शाळा चांगली झाली पाहिजे. काका या प्रभाग क्रमांक 7 मध्ये आपले नंदकुमार काका पाटील तिथं बसा. आणि ह्याच्यासारखा आनंद माझ्यासारख्या राजकारणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला निश्चितपणे कुठलाही नाही. मी प्रत्येक सभेमध्ये सांगतोय की मी अजूनही कुणावरती टीका टिप्पणी, कुणालाही खालच्या स्तरावरती माझं भाषण नाही, कुणाला मी अर्वाच्या भाषेत बोललेलं नाही, कुणाला मी दम दिलेला नाही, काही न करता जे गेल्या 2.5 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केलाय, जे काम केलंय आणि जे भविष्यामध्ये करायचं आहे ते सांगून मी ह्या शहरातल्या मतदारांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. आणि मला जे जाणवले ते असं जाणवले की निश्चितपणे ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीला विटे शहरातील लोक ही सत्तांतराच्या बाजूने झुकले. लोकांनी निर्णय केलाय की या श्रीबाया पुढे, हो श्रीबाया पुढे, या वेळेला लोक निश्चितपणे विकासाच्या बाजूने कौल देतील या निर्णयापर्यंत लोक आलेत असं मला ठाम या ठिकाणी आत्मविश्वास आहे. मग हे कुणाच्या जीवावरती झालं? तर गेल्या 3 वर्षामध्ये जे काम आपण आपल्या पक्षाच्या मार्फत, आपल्या नेत्यांच्या मार्फत करू शकलोय, जे काम अनिल भाऊंच्या मार्फत करू शकलोय, त्या कामाच्या जीवावरती आपल्याला लोकांनी एवढा प्रचंड मोठा कौल दिला. ह्यापूर्वी नगरपालिका निवडणूक झालेत ना, हे सगळी मंडळी लढलीत नगरपालिका निवडणुकीत. काय अवस्था होती राजूभाई आपल्या नगरपालिका निवडणुकीला? पण आज मला असं वाटतं की ह्या पॅनेलवरती, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावरती, आपल्या सगळ्या चेहऱ्यांच्या वरती, कदाचित माझ्यावरती थोडा जास्त असेल, त्या सगळ्यांच्या वरती इतका प्रचंड विश्वास बसलाय की लोक आपल्याला निश्चितपणे सत्ता देतील. त्या दृष्टीने लोकांचं एक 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 आता मी मानसिकता लोकांची ओळखतो, थोडं सायकोलॉजी मी गेल्या 15 वर्षामध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करत असताना.
Bureau report, 7 Star News.